हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एका कार्यक्रमात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि SHIVSENA प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र यावं असं मत त्यांनी व्यक्त केलं होतं. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून मनसे आणि शिवसेनेच्या युतीची चर्चा ही चांगलीच जोरदार रंगली होती. Mumbai सह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गेल्या 1-2 वर्षांपासून सर्वसामान्य शिवसैनिक आणि मनसैनिक प्रयत्न करत होते. त्याच पद्धतीने अनेक ठिकाणी बॅनरबाजी देखील करण्यात आली होती. मात्र आता अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा ही सक्तीने वापरावी या विरोधात येत्या 5 तारखेला Mumbai मध्ये मनसे आणि SHIVSENA यांनी मोर्चाचं आयोजन केलं आहे. दरम्यान मनसे आणि SHIVSENA या मोर्चामुळे युतीचे संकेत दिसत असल्याने NASHIK च्या शिवसैनिक आणि मनसैनिकांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेतलं आहे ATAL न्यूजने. तर बघूयात NASHIK च्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमकं मनात काय आहे, नेमके त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहेत बघूयात.
नमस्कार, शहर उपाध्यक्ष विजय आहिरे. तर माझं एक मत आहे, आमचे बाळा नांदगावकर साहेब तसेच आमचे अनेक नेते उद्धव साहेबांकडे अनेक वेळा जाऊन आलेले आहेत. तर आणि युतीसाठी मागे तुम्हाला माहिती आहे सर्व गोष्टी, युतीसाठी आमचे नेते जाऊन आलेले आहेत भरपूर वेळेस. आणि तशाच प्रकारे आता उद्धव साहेबांनी राज साहेबांना प्रस्ताव पाठवावा आणि युतीची जी इच्छा आहे, जी संकेत आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला द्यावे, या जेणेकरून महाराष्ट्र इतका आनंदी होईल का इतकं मोठं संकट महाराष्ट्रावर तर जाणार आहे. या भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्षांनी पूर्ण महाराष्ट्राचं वाटोळं केलेलं आहे, ते वाटोळं कुठेतरी थांबेन. आणि ही गोष्ट तर नक्कीच उद्धव साहेबांनी करावी. आमची उद्धव साहेबांना विनंती आहे की राज साहेबांनी अनेक वेळा प्रयत्न केले, तुम्ही एकदा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून फक्त मीडियाबाजीमध्येच युतीच्या चर्चा होत नाही, तर ॲक्च्युअलमध्ये मधून करावं लागते, तर ती सुरुवात उद्धव साहेबांनी यावेळेस करावी अशी आमची विनंती आहे. तसं तुम्ही 5 तारखेला आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचा विना झेंडेचा महाराष्ट्रासाठी, मराठी भाषेसाठी जे हिंदीचं संकट आलेलं आहे, जे बाहेरच्यांचं संकट आले, जे पूर्वी जसं इंग्रजांचं संकट वाटायचं तसं आता हिंदी आणि यांचं संकट जे महाराष्ट्रावर वाटतंय ते संकट कुठेतरी जाईन आणि महाराष्ट्र मराठीमय होईन, सर्व मराठी माणसाच्या मनातली इच्छा पूर्ण होईन. ही सुरुवात झालेली आहे, पुढची सुरुवात उद्धव साहेबांनी करावी अशी आमची विनंती आहे. आणि महाराष्ट्र सुख समृद्धी करण्याची इच्छा आमची पूर्ण होईल ही आम्हाला खात्री आहे.
येणाऱ्या 5 तारखेला SHIVSENA, मनसे आणि सर्व पक्ष मराठी बांधवांचा जी महाराष्ट्र शासनाने हिंदी सक्ती केली, नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, फडणवीस असेल, यांनी जी महाराष्ट्राची एक प्रयोगशाळा केली की हिंदी सक्ती बाकी कुठेही न करता महाराष्ट्रावर पहिले हिंदी सक्तीची भाषा सक्तीची जी GR काढला आहे तो रद्द करण्यासाठी आदरणीय उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र मराठी बांधवांसाठी आणि मराठी भाषेसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी एकत्र येऊन लढा देत आहे आणि असंख्य मराठी समाज, मराठी बांधव सर्व महाराष्ट्रातून त्या ठिकाणी मोर्चात सामील होतील आणि अतिशय जोरात त्या मोर्चामध्ये उद्धव साहेबांचं आणि आधी राज साहेबांचं नेतृत्व स्वीकारून लोक मोर्चात उतरतील अशी सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि आमच्या मनात भावना आहे की हिंदी जी सक्ती आहे ती रद्द झाली पाहिजे आणि या मोर्चाचं ते नक्कीच यश असेल.
दरम्यान या मोर्चामधून कुठेतरी मनसे आणि SHIVSENA युतीचे कुठे संकेत दिसत आहे महाराष्ट्रामध्ये. आपण NASHIK चे पदाधिकारी आहात एक महत्त्वाचे, काय सांगणार, काय भावना तुमचं? जर युती झाली तर कितपत मनसे आणि SHIVSENA ला या गोष्टीचा आगामी निवडणुकी काळामध्ये फायदा होऊ शकतो?
नक्कीच आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालणारे दोन्ही ठाकरे बंधू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेनेचाच एक अंग आहे आणि SHIVSENA उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सर्व मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, हे एकच विचाराने काम करतात. मराठीच्या मुद्द्यावर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोन्ही पक्ष काम करतात. निश्चितपणे मागच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 40 नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले होते, शिवसेनेचे 35 ते 40 नगरसेवक निवडून आलेले होते. येत्या महापालिकाच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील या दोन्ही पक्षांची जर मतांची बेरीज केली तर NASHIK महापालिकेवर दोन्ही पक्षांचा झेंडा हा फडकल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच SHIVSENA मनसेचा महापौर एकत्रितरित्या या NASHIK महापालिकेवर बसेल अशी खात्री माझ्यासारख्या शिवसैनिकाला या निमित्ताने वाटती. दोघंही बंधूंचं आक्रमक, राजसाहेबांचं आक्रमक भाषण आणि उद्धव साहेबांची यशस्वी आणि चतुर संघटनाची जी पद्धत आहे काम करण्याची, या दोन्हींचा जर संगम झाला तर निश्चित SHIVSENA आणि मनसेची सत्ता NASHIK महापालिकेवर येण्याचे संकेत हे दिसून येत आहे.
दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या विकासासाठी कुठेतरी युती करून पुढं जावं. हे स्वप्न कुठेतरी साकार होतानाचं चित्र तरी सध्या तरी महाराष्ट्राच्या नागरिकांसमोर समोर येतं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
या हिंदी सक्ती, हिंदी भाषा सक्तीच्या लढ्याच्या निमित्ताने आज दोघं बंधू 5 तारखेला एकत्र येत आहे आणि त्या निमित्ताने युतीची चर्चा ही महाराष्ट्रात जोर धरते आहे. निश्चित बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत होतं की दोघांना त्यांनी लहानसं मोठं केलं आहे, त्यांच्या अंगा खांद्यावर राजसाहेब असतील, उद्धव साहेब असतील खेळले, तर दोघं भाऊ एकत्र पाहिजे हे कोणत्याही वडिलांना वाटतं. आणि आज ती त्या साहेबांची आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा पूर्ण होताना दिसते आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या मनातील भावना याचा आदर करून दोन्ही पक्ष एकत्र होताना हे दिसत आहे.
आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची SHIVSENA हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याचे संकेत आलेले आहेत आणि नागरिकांना मध्ये खूप उत्साहाचे वातावरण आहे.
महाराष्ट्रामध्ये तर मराठी माणसाचा खूप आनंदाची बातमी आहे. जणू काही दिवाळीसारखाच सण लोक 5 तारखेला साजरा करणार आहेत. तरी या पार्श्वभूमीवर सर्व जनतेने 5 तारखेचा जो मोर्चा आहे मराठी माणसासाठी आहे, हा त्यासाठी दोघं भाऊ एकत्र येणं महाराष्ट्रासाठी खूप गरजेचे आहे. तरी आणि याचा खूप मोठा फरक हा महाराष्ट्राच्या राजकारणावर दिसणार आहे. पार ग्रामपंचायतीपासून तर विधानसभेपर्यंत याचा फरक पडणार आहे. दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर मराठी माणसाचा खूप मोठी ताकद वाढणार आहे. त्यांना खूप खूप भावी वाटचालीस शुभेच्छा. बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होणारच आहे ते, पण काही धूर्त राजकारणी लोकांमुळं ते थोडंफार हे आपापसात मतभेद नेते राहिले असल्यामुळं ते वरच्या लेवलचं राजकारण त्यांनाच माहिती. पण मराठी माणसासाठी दोन्ही भावांनी जो निर्णय घेतला आहे तो एकत्र येण्याचा तो योग्यच आहे, अतियोग्य निर्णय आहे तो, आणि तो मराठी माणसाच्या कल्याणासाठीच ते दोघंही पण एकत्र येत आहे. ते वारंवार हे टीव्हीवर ते दोघं बी सांगतात.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी राजसाहेब आणि उद्धव साहेबांचं म्हणून आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून जे मराठी माणसाच्या जे मनात आहे, राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले पाहिजे, त्याचं आता स्वप्न कुठे साकार होतं आहे आणि लवकरच राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येतील आणि महाराष्ट्राला एक चांगलं नवीन नेतृत्व मिळेल आणि जो मराठी माणसाचा जो अजेंडा आहे तो सदैव महाराष्ट्रावर फडकत राहील.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि शिवसेनेची युती झाली तर एक स्थानिक पदाधिकारी म्हणून तुम्ही त्याच्याकडे कसं बघतात?
आगामी निवडणुकीच्या काळात जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या आणि त्या जर मनसे आणि SHIVSENA युती झाली, पक्ष संघटना आम्हाला जी जबाबदारी ते आम्ही यशस्वीरित्या पार पाडू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि SHIVSENA, उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांची SHIVSENA आणि हे जर एकत्र येत आहे तर ही तर खूप मोठी आनंदाची बाब आहे. आणि सगळ्यांची इच्छा आहे, पदाधिकाऱ्यांची, सगळ्या शहराची, सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे का एकत्रित यावा, ही ताकद वाढणार आहे आणि यांना आम्ही शुभेच्छा देतो कार्यकर्ते म्हणून.
वृषाली सुभाष आयरे. आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेना, SHIVSENA यांची युती झाली तर महाराष्ट्रावरचं संकट टळेल. हीच नम्र.
Tushar Dhepale, Atal news, Nashik.